अध्यक्ष व्यासपीठावर उपस्थित मान्यवर मंडळी माझ्या समोर उपस्थित असलेले स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या या मूर्तीच्या अनावरणासाठी जमलेले बंधू भगिनी मातांना त्याचबरोबर माझ्या अगदी समोर उपस्थित असलेले अगदीच उत्साहात बसलेले माझे बालमित्र सगळ्यांनाच माझं स्वाभिमानी जय महाराष्ट्र गणपतीची आरती चालू असताना पूर्ण आरती अजिबात कळाली नाही पण जयदेव जयदेवचा आवाज मात्र कानापर्यंत थेट येत थे होता यावरून या माझ्या तरुण मित्रांचा उत्साह किती येते त्या ठिकाणी लक्षात येते कार्यक्रमाला त्या ठिकाणी वाहन लावून येत असताना मला सांगण्यात आलं सर्वसमावेशक कार्यक्रम आहे त्यामुळं वेळेचं आणि शब्दांचं भान ठेवून बोला त्यामुळं मनात प्रचंड ओझं घेऊन त्या ठिकाणी व्यासपीठावर बसलो होतो पण माझी मंत्री त्या ठिकाणी भाषणासाठी आले आणि भाषणाची सुरुवात करायच्या आधी सर्वांना मराठीतून नमस्कार केला आणि क्षणात माझ्या मनातलं ओझ त्या ठिकाणी निघून गेला <laughs> कर्नाटकाचा माझे मंत्री कन्नड भागातून येऊन जर मराठीतून सगळ्यांना नमस्कार करू शकतोय तर मी माझ्या मराठी भाषेचा थोडासा तरी सन्मान व्यासपीठावरून करू शकतो <प्राँगा> या ठिकाणी याची खात्री झाल्यानंतर एका विश्वासाने या ठिकाणी परत व्यासपीठावर माईक घेऊन मी आज तुमच्या समोर इथं माझे दोन शब्द बोलतोय वेळेचं भान आहे दोन मिनिटात आवरतोय <प्राँगा> महाराष्ट्र एकीकरण समितीच्या चळवळीतून काम करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांनी जी स्वराज्याची वाट दाखवली स्वराज्य म्हणजे स्वतःचं राज्य त्या स्वराज्याच्या वाटेवर चालत असताना अनेक त्या ठिकाणी अडचणी येतात पण छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीने स्वराज्याचं ध्येय घेऊन कसं हे शिकवलं आणि संभाजी महाराजांनी शेवटच्या श्वासापर्यंत त्या ठिकाणी या स्वराज्याच्या रक्षणासाठी अनेक दिवस मरण येतना भोगून न झुकता त्या ठिकाणी संभाजी महाराज राहिले आणि खऱ्या अर्थानं त्यांच्याकडून थोडीशी प्रेरणा घेऊन आम्ही सुद्धा इथं लढलं पाहिजे हे कुठंतरी प्रत्येकानं समजून घेतलं पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांबद्दल बोलताना मराठी भाषा कशी मध्ये हे खऱ्या अर्थानं प्रकर्षाने सांगावं असं वाटतय ज्या वेळेला महाराजांचा राज्याभिषेक झाला छत्रपती शिवाजी महाराजांनी या स्वराज्याचं सिंहासन ग्रहण केलं त्यानंतर शिवाजी महाराजांना खऱ्या अर्थानं स्वराज्यातली एक मोठी समस्या वाटली की स्वराज्यात जो राज्य कारभार चालू होता तो त्यावेळेला उर्दू आणि फारसी भाषेत चालू होता त्यामुळं शिवाजी महाराजांनी मराठी राज्यभाषा कोश तयार केला आणि तो सक्तीनं व्यवहारात आणला आणि त्यामुळंच आम्ही आज त्या ठिकाणी मराठी भाषेतून व्यवहार करतोय आज बेळगावमध्ये परिस्थिती आम्ही पाहतोय संभाजी महाराजांना अनेक भाषांचं ज्ञान होतं संभाजी महाराजांनी अनेक भाषा शिकल्या अनेक भाषांमधून मोठे मोठे ग्रंथ लिहिले पण संभाजी महाराजांतून संभाजी महाराजांनी कधी दुसऱ्या भाषेचा द्वेष केला नाही आणि आम्हाला त्या ठिकाणी कुठल्या भाषेचा द्वेष करणं शिकवलं नाही हे खऱ्या अर्थानं प्रत्येकानं त्या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे मला बऱ्याच ठिकाणी व्यासपीठावर जाण्याआधी सांगतात की इतर भाषेवर टीका करू नका मलाच कळत नाही की मी इतर भाषेवर टीका केली कधी स्वतःच्या भाषेचा सन्मान करणं म्हणजे कुठल्या भाषेवर टीका करणं नाही मी प्रत्येक वेळेला सांगतो की मराठी आमची आई असली तर कन्नड आमची मावशी आहे पण आमची अपेक्षा एवढीच असते की समोरच्या व्यक्तीनं सुद्धा त्यांची भाषा कन्नड असताना मराठीला मावशीचा दर्जा द्यावा एवढाच विषय कन्नड मराठी भाषिका मी मित्र एका ताटात ता खातो ता आम्ही लहानपणापासून एकत्र राहतोय आम्हाला कधीच एका मेकाच्या भाषेबद्दल द्वेष वाटला नाही किंवा त्याला विरोध करावा असं वाटला नाही पण हल्ली नेमकं लोकांना झालंय की हाच खऱ्या अर्थानं प्रश्न पडतोय अनेक उदाहरणं आहेत आम्ही आमच्या भाषेचा सन्मान करावा म्हणून एखादं आंदोलन करतो एखादं निवेदन देतो किंवा आमच्या आम्ही भाषेसाठी आग्रही असतो तर हल्लीच्या काळात मराठी भाषेला कुठेतरी सन्मानस्थान मिळू नये यासाठी स्पर्धा चाललेली आहे आणि हे खऱ्या अर्थानं दुर्दैवाच आहे आज शहाजीराजे नसते तर बेंगलोर सारखी राजधानी एवढी समृद्ध झाली नसती हे प्रत्येकानं समजून घेतलं पाहिजे शहाजी महाराजांनी त्या बेंगलोरचा विकास करण्यात आणि बेंगलोरला आज या कर्नाटक राज्याची राजधानी करण्यात शहाजी महाराजांचा खऱ्या अर्थानं सिंहाचा वाट आहे आम्ही आजपर्यंत चळवळीत काम करत असताना सगळ्याच माध्यमातून सगळ्या भाषिकांतून सुरुवातीला वेगवेगळ्या आता मी मराठा साम्राज्याची व्याख्या मला खऱ्या सांगायची वाटते अगदी अटकेपासून कटकेपर्यंत आणि तंजावर पासून पेशावर पर्यंत मराठा साम्राज्य होत आणि मराठा साम्राज्य म्हणजे फक्त मराठा जात नाही मराठा साम्राज्य हे व्यापक आहे जो स्वतःला महाराष्ट्राचा समजतोय जो स्वतःला मराठी समजतोय तो खऱ्या अर्थाने या मराठा साम्राज्याचा भाग आहे एका पक्षाच्या मोठ्या नेत्यांना मागे एक वक्तव्य केलेलं मी पाहिलं होतं की जर इंग्रज भारत देशावर चाल करून आले नसते तर या देशामध्ये मराठ्यांची सत्ता राहिली असती आणि जर या देशात मराठ्यांची सत्ता राहिली असती तर या देशाची भाषा मराठी राहिली असती हे खऱ्या अर्थानं सगळेजण विसरले त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांनी जी भाषा, भाषा बनवली शिवाजी महाराजांमुळे जी मराठी आम्ही आत्मसात केली ती भाषा पुसली जात असताना शिवाजी महाराजांचे मावळे म्हणून त्या आपल्या भाषेचं शिवाजी महाराजांच्या भाषेचं रक्षण करणं आमचं कर्तव्य आहे की नाही त्यामुळं कुठल्या भाषेचा द्वेष करायचा नाही पण संस्कृती आम्ही ज्या वेळेला म्हणतो त्यावेळेला संस्कृतीतला पाया म्हणजे आपली भाषा आहे आणि भाषा संपली तर संस्कृती संपणार आहे हे प्रत्येकानं खऱ्या अर्थानं समजून घेतलं पाहिजे कुठल्याही पक्षात काम करण्याचं प्रत्येकाला स्वतंत्र आहे कुठल्याही संघटनेत काम करण्याचं प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे पण आपल्या मातृभाषेसाठी आग्रही राहणं हे छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा एक मावळा म्हणून प्रत्येकाचं कर्तव्य आहे ते कर्तव्य प्रत्येकानं जर प्रामाणिकपणे पार केलं तर मराठी भाषेला खऱ्या अर्थानं सोन्याचे दिवस येतील फक्त कागदोपत्री अभिजात भाषेचा दर्जातून मराठी टिकणार नाही आहे आम्ही हृदयातून खऱ्या अर्थानं त्या मराठी भाषेचा सन्मान केला पाहिजे एका चित्रपटातला हो त्या ठिकाणी डायलॉग होता शिवाजी महाराजांच्या जीवनपटावर आधारित होतं त्यामध्ये शिवाजी महाराजांच्या एका शिलेदारानं म्हटलं होतं की छातीवर शिवाजी आणि पाठीवर महाराष्ट्र कोरलंय आणि जीवाचं नाव भंडारा ठेवलंय त्याच पद्धतीनं या सीमाभागात जन्मणाऱ्या जन्माणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या छातीवर मराठी आणि पाठीवर महाराष्ट्र कोरलेलं आहे हे प्रत्येकानं लक्षात ठेवलं पाहिजे आम्ही चळवळीत काम करत असताना शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या पावलांवर पाऊल देऊन चालूया आजपर्यंत ज्या पद्धतीनं संघर्ष करत होत त्या पद्धतीनं करूया तुम्ही बघा प्रत्येक ठिकाणी राष्ट्रीय पक्षातील नेते हे प्रसार माध्यमांसमोर जाताना त्यांचं वक्तव्यच वेगळं असतंय पण मुळात बेळगावात फिरताना त्यांना खऱ्या अर्थानं जाणवते की बेळगाव हे मराठी आहे त्यामुळे त्यांच्या भाषणाची सुरुवात सर्वांना नमस्कार करून होते हे खऱ्या अर्थाने कुणावर कर टीका करत नाही पण सहज उदाहरण म्हणून सांगतोय सध्याचे विद्यमान खासदार मराठी बद्दल किंवा महाराष्ट्राबद्दल काहीतरी वक्तव्य करतात हे कुठल्याच राजकीय पक्षाने करू नये खऱ्या अर्थाने आमची अपेक्षा आहे कारण ज्यावेळेला वेळेला वेळेला मी व्हिडिओ पाहत होतो शापूर मधला एक व्हिडिओ माझ्याकडे त्यावेळेला आला होता तुमच्या तुमच्या काम करून देतो म्हणून ते सांगत होते मराठी बोलण्याचा प्रयत्न करत होते हे खऱ्या अर्थानं चांगलं आहे पण फक्त माध्यम समोर आली आणि काहीतरी विचारलं म्हणून माध्यमांसमोर जाताना काहीतरी चुकीची वक्तव्य करून त्या ठिकाणी बेळगावातलं वातावरण खराब होणे याची काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे आणि मुळातच आमच्यावर जास्त प्रेम आहे सगळ्यांचं प्रशासनाचं त्यामुळं शब्दमुळात जपून वापरावी लागतात आणि ते मी वापरतोय परत एकदा तेच सांगतो शिवाजी महाराजांनी जो मराठी राजभाषा कोश तयार केला तो सक्तीनं व्यवहारात आणला त्या मराठी भाषेचा सन्मान करणं प्रत्येकाचं कर्तव्य आहे आणि ते आपण करूया आणि संघर्षातून आमचं ध्येय गाठूया वक्त्यांनी जाता जाता सांगितलं होतं की बटेंगे तो कटेंगे एक रहेंगे तो सेफ रहेंगे ही खऱ्या अर्थानं वेगवेगळ्या पक्ष संघटनात काम करणाऱ्या मराठी माणसांना माझं हे आव्हान आहे की पटेंगे व कटेंगे कटेंगे नाही पण आमची मराठी भाषा त्या ठिकाणी इथून कापली जाईल एवढं मात्र प्रत्येकानं लक्षात घेतलं पाहिजे आणि केक रेंगे तरच आमची मराठी भाषा सेफ राहील हे प्रत्येकानं त्या ठिकाणी समजून घ्यावं एवढंच बोलतो आणि परत एकदा जाता जाता मराठी भाषेचा जा सन्मान आपलं कर्तव्य आहे हे सगळ्यांनी त्या ठिकाणी आत्मसात करा पक्ष संघटनेत कुठलंही काम करा पण जिथं मराठीसाठी आग्रह करणं गरजेचं आहे त्या ठिकाणी कर प्रत्येकानं मराठी म्हणून समोर एवढंच आव्हान करतो आणि थांबतो धन्यवाद जय मराठी जय महाराष्ट्र